खेड जेसीआय आयोजित जेसीआय खेड अध्यक्ष 11 v/sजेसीआय सेक्रेटरी 11 क्रिकेट सामना आज गोळीबार मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या सामन्यात जेसीआय सेक्रेटरी जेसी अमर दळवी 11 हा संघ विजयी झाला. जेसी अमित गरुड यांनी आपल्या उत्कृष्ट फलंदाजीनं आपल्या संघासाठी चौफेर फटकेबाजी करत उत्कृष्ट फलंदाजाचा मानकरी ठरला. डॉक्टर जेसी रियाज धुनवरे हे उत्कृष्ट गोलंदाज तर जेसी चैतन्य सकपाळ हा उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा मानकरी ठरला. सामन्यासाठी रहीम सईबोले आणि राकेश मोरे, डॉक्टर नितीन भगत यांनी पंच म्हणून उत्तम प्रकारे काम पाहिलं. त्याबद्दल खेड जेसीआय कडून त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. सामने यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, जेसी अमोल क्षीरसागर, दीपक नलावडे, स्वप्नील कदम, कपिल कोळेकर, सेक्रेटरी अमर दळवी यांनी विशेष मेहनत घेतली. तर माजी अध्यक्ष मिलिंद इवलेकर, माजी अध्यक्ष अमोल दळवी, माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे यांचं सहकार्य मिळालं. त्याबद्दल सर्वांचे जेसीआय कडून आभार मानण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण जी मॅच पाहिलीत, जेसीआय अध्यक्ष विरुद्ध जेसीआय सेक्रेटरी, संकेत अपिष्टे विरुद्ध जेसी अमर दळवी, ह्या मॅचमध्ये या ठिकाणी विनर टीम ठरलेली आहे सेक्रेटरी जेसी अमर दळवी यांची. आणि या टीमसाठी जे खेळाडू या टीममध्ये खेळले त्यांना खूप खूप धन्यवाद. अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी त्यांनी परफॉर्मन्स केला. ही एक खेळीमेळीच्या वातावरणात झालेली मॅच आहे. फिटनेससाठी या ठिकाणी सगळे आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि भविष्यात या खेड शहरात सर्व इंजिनियर घेऊन आमचा विचार आहे की आपण या ठिकाणी क्रिकेट प्रीमियर लीग या पद्धतीने टुर्नामेंट्स भरवायचे आहेत. आणि पुन्हा एकदा मी या आमच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.